नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आपल्या शेतामध्ये जिथे की आपण बांधाचा वापर करून आपण फळझाडं लावण्यासाठी वापर करतो बांधाचा, त्याच बांधावरती आपण आज अंजीरचं झाड लावणार आहे आपल्या शेतामध्ये. तर जूनची आज तारीख आहे 22 जून तारीख आहे आज. तर चांगला एक हा सीझन आहे आपल्यासाठी झाडे वृक्ष लागवड करण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आज कसं अंजीरचं झाड लावतात ते. आपल्याला अगोदर काय करायचं आहे, आपले जेवढं झाड आहे त्याचं जेवढे पिशवी आहे त्या पिशवी साईजने आपल्याला 1-2 फूट जास्त खड्डा खांदायचा. जसं की मी आता घेतलेलं आहे, बघू शकताय. या पद्धतीने आपल्याला खड्डा घ्यायचा आहे. त्यासोबत आपल्याला पाहिजे गांडूळ खत, जे आहे माझ्याकडे आता थोडं 50 अर्धा किलोचं हे गांडूळ खत असेल, हे मी तयार केलेलं होतं. आणि हे एक शेणखत आहे माझ्याकडे, चांगल्या पद्धतीने कुजलेलं शेणखत आहे, ते एक घेतलेलं मी अगोदर. मित्रांनो, आपल्याला अगोदर पिशवी आजच्यात अलगद फाडून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यातली माती कुठेही ढासळली नाही पाहिजे किंवा जे आपला गट्टू तयार झालेला आहे तो फुटला नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला पिशवी फाडून घ्यायची आणि हे झाड आपल्याला साईडला ठेवायचे. अगोदर आपल्याला काय करायचं, शेणखत टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे शेणखत टाकायचं आपल्याला अगोदर. थोडं मी जास्त घेतलेलं आहे, असं पसरून घ्यायचं शेणखत. त्याच्यानंतर आपल्याला हे गांडूळ खत टाकून घ्यायचं आहे. गांडूळ खतामध्ये आपले गांडुळांचे अंडे पण असणार आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं आपल्याला जास्त काय आपल्याला गांडूळ टाकायची गरज नाही याच्यामध्ये. आणि थोडी माती टाकायची वरून, जी आता नवीन माती आहे ती, त्याच्यावरती आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. असं खालची माती अगोदर ओली करून घ्यायची आपल्याला. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे आपलं जे झाड आहे ते आपल्याला अशा पद्धतीने त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे. आणि परत साईडला आपल्याला शेणखत राहिलेलं टाकायचं आहे. आणि नंतर आपल्याला अशी जी माती आपण काढली होती वरतून टाकायची त्याच्यावर. अशा पद्धतीने आपल्याला आपलं झाड लावून घ्यायचंय. त्याच्यानंतर त्याला व्यवस्थितरित्या आपल्याला असा आळू करून घ्यायची. एक एक आळू करून घेतलं म्हणजे आपल्याला आपल्या झाडासाठी व्यवस्थित पाणी मिळू शकतं. आणि परत आपल्याला राहिलेलं पाणी टाकायचं त्याच्यावर. अशा पद्धतीने आपण झाड लावू शकतो, कुठले असेल ते झाड लावू शकतो आपण. धन्यवाद.